नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. बोरगाव इथले नगरसेवक जय गणेश मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक चेअरमन अभय मगदूम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सर्वरोग निदान शिबिराचं उद्घाटन युवा नेते उत्तम पाटील, उद्योगपती अभिनंदन पाटील यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आले. या विविध व्याधींच्या सर्वरोग निदान शिबिरामध्ये जवळपास चारशेहून अधिक रुग्णांनी सहभाग दाखवल्यानं वाढदिवस संयोजन कमिटीनं आयोजित केलेल्या या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असल्याचं दिसत आहे. यावेळी बोलताना उद्घाटक उत्तम पाटील म्हणाले, नगरसेवक अभय मगदूम कर्तबगार आणि समाजहितासाठी सदैव झटणारं नेतृत्व आहे. त्यामुळे त्यांनी केलेल्या कार्याचा जीवावरच आज या ठिकाणी मोठ्या उत्साहात हे आरोग्य आणि रक्तदान शिबिर राबवलं जात आहे. दरम्यान यावेळी अभय मगदूम म्हणाले, आपण ज्या मातीत जन्मलो त्या मातीचं ऋण फेडण्यास सदैव तत्पर आहोत आणि या पार्श्वभूमीवरच आपण हे सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन केलं. त्याचबरोबर संस्थेच्या माध्यमातून असे विविध उपक्रम आम्ही नेहमी राबवत असल्याचं त्यांनी म्हटलं. विशेष म्हणजे या शिबिरामध्ये सहभागी झालेल्या सर्व रुग्णांना मोफत औषधांचंही वितरण वाढदिवस संयोजन कमिटीमार्फत करण्यात आले. यावेळी उद्योगपती अभिनंदन पाटील यांनीही अभय मगदूम यांच्या कार्याची प्रशंसा करत त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रारंभी बोरगाव शहराचे दिवंगत ज्येष्ठ नेते बाबुराव मगदूम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनानं या शिबिराला प्रारंभ झाला. उपस्थितांच्या शुभहस्ते अभय मगदूम यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पृथ्वीराज पाटील, अशोक पाटील, पोपट पाटील, राजू मगदूम, प्रदीप माळी, अभय कुमार करोले, दिगंबर कांबळे, रोहित पाटील, तुलसीदास वसवाडे, अरुण बोने, जयपाल हवले, सुजाता पाटील, शोभा हवले, अश्विनी मगदूम, राजशेखर हिरेमठ यांच्यासह विविध क्षेत्रातील doctor, Jai Ganesh multipurpose cooperative society, Gauri Ganesh महिला संघाचे सर्व संचालक मंडळ, अंगणवाडी आशा कार्यकर्त्या, पंचायत कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजू अण्णा मगदूम असतील, त्यांच्यानंतर अभय मगदूम असतील, हे सातत्यानं त्यांच्या घराण्याचा वारसा टिकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत. खऱ्या अर्थानं सामाजिक बांधिलकी जोपासण्याबरोबरीनेच गावातल्या शेतकरी असतील, युवक असतील, महिला असतील, त्यांना प्रामाणिक न्याय देण्याचं काम आपल्या या सर्व संस्थेच्या माध्यमातून अभय मगदूम करत आहेत. मी विशेषतः त्यांचं सर्वांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक असं त्यांना शुभेच्छाही व्यक्त करतो आणि त्यांचं कौतुकही करतो. मला वाटतंय बोरगावमध्ये कैलासवासी बाबुराव मगदूम यांच्या नंतर राजू यांना सुद्धा या गावचं नेतृत्व अध्यक्ष म्हणून केलेलं आहे. त्यांचा पुढं वारसा चालवत अभय मगदूम आज दुसऱ्यांदा नगरसेवक या ठिकाणी, एक वेळा ग्रामपंचायत सदस्य म्हणून सुद्धा त्यांनी काम या ठिकाणी केलेलं आहे.
असंच त्यांच्या हातून सर्वांगीण विकासाच्या बोरगावच्या बाबतीत असेल, त्यांच्या हातून घडू दे असं त्या बाबाडांगाच्या चरणी मी वन- प्रार्थना करतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो, सतत त्यांना एक शक्ती त्यांच्या ह्याच्यासाठी मिळावं असं मी त्या प्रार्थना.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.